नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत तात्यासाहेब कोरे यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. सतरा ऑक्टोबर एकोणावीसशे चौदा रोजी पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे विश्वनाथ कोरे तथा तात्यासाहेब कोरे यांचा जन्म झाला. एकोणावीसशे एकोणचाळीस मध्ये कोल्हापूरला स्थापन झालेल्या प्रजा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यारंभ केला. स्वातंत्र्य चळवळीत ते सहभागी झाले होते. प्रतिसरकारच्या भूमिगत क्रांतिकारकांना आश्रय दिला, पण संधी मिळूनही त्यांचा मोबदला घेतला नाही. वारणेकाठी सहकारी तत्वावर साखर कारखाना उभारला आणि त्या परिसराचे नंदनवनात रूपांतर करणे हेच आपले जीवित कार्य मानले. ते साकार करून दाखवलेही. वारणा बालवृंदापासून ते इंजिनिअरिंग महाविद्यालयापर्यंत आणि वारणा बाजारपासून ते वारणा औद्योगिक वसाहतीपर्यंत विधायक कामांचे डोंगर उभे केले. उजाड माळरानावर हरितक्रांती साकारली. वारणा कागदापासून वारणा श्रीखंडापर्यंत मजल मारली. हा सारा प्रताप तात्यासाहेबांच्या दूरदृष्टीचा. अवघे जन मेळवावे, एक विचारे भारावे हे ध्येय ठेवून त्यांनी वाटचाल केली. सहकारांच्या माध्यमातून परिसराचा सर्वांगीण विकास साधणारा हा हाडाचा कार्यकर्ता. अवघ्या देशाला आदर्शवत वाटावे असे कार्य तात्यासाहेबांनी केले. स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांनी सहकार चळवळीबरोबरच सर्वच क्षेत्रात क्रांतिकारक निर्णय घेऊन सर्वसामान्य जनतेला समृद्ध करून प्रगतीकडे नेले. आयुष्यभर जनकल्याणासाठी झटणाऱ्या तात्यांनी वारणा परिवाराचा दुग्ध व्यवसायातील वारणा ब्रँड जगासमोर आणला व तात्यासाहेबांचे स्वप्न विनय कोरे यांनी पूर्णत्वाकडे नेले, असे प्रतिपादन सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी केले होते. तात्यासाहेब कोरे नगर येथील श्री वारणा सहकारी दूध उत्पादक प्रकल्प या संघाच्या सहकार क्षेत्रातील नाविन्यपूर्ण आणि क्रांतिकारक ग्राहक शेअर्स वितरण शुभारंभ आणि जातिवंत दुधाळ जनावरांचे प्रदर्शन व बक्षीस वितरण समारंभ राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते झाला. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अनेक उद्योगांची गुंफण निर्माण करताना आधुनिकतेची जोड दिल्याने स्वर्गीय तात्यासाहेब कोरे हे द्रष्टे समाजसुधारक होते. त्यांच्या दूरदृष्टीने वारणा परिसरातील दारिद्र्य दूर होण्याबरोबरच सर्वांगीण विकास झाला. त्यांची स्वप्नपूर्ती होत होत आहे, परंतु त्यामध्ये नवनवे प्रयोग विनय कोरे यांनी करून प्रगतीला सातत्याने यशाच्या शिखरावर ठेवावे असे सांगून दुधावर तसेच जनावरांच्या मलमूत्रावर संशोधन करणारे केंद्र निर्माण झाल्यास दुग्ध व्यवसाय समृद्ध बनेल, यासाठी सातत्याने नव्याचा शोध घेऊन त्याची पूर्तता करण्याचे काम नव्या पिढीने हातात घेऊन शेती व्यवसायाला प्रतिष्ठा मिळवून द्यावी असे आवाहन केले गेले. विद्यार्थी मित्रांनो, वारणा विविध उद्योग व शिक्षण समूहाचे संस्थापक सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांची सहकारातील कार्याची दखल घेऊन भारत सरकारच्या टपाल खात्याने विशेष टपाल तिकिटाची निर्मिती केली.
या तिकिटाचे अनावरण मंगळवारी असा सन्मान होणारे सहकार क्षेत्रातील तात्यासाहेब कोरे हे पहिले व्यक्तिमत्व ठरले. यामुळे महाराष्ट्रातील सहकाराचा सन्मान होणार असल्याची माहिती दिली गेली. तात्यासाहेब कोरे यांनी वारणा विविध उद्योग व शिक्षण समूहाची स्थापना केली. त्यांनी वारणाकाठी हरित धवल क्रांती करून नंदनवन उभारले. सहकाराच्या माध्यमातून त्यांनी सर्वांगीण विकास साधला. तात्यासाहेबांचे कार्य नव्या पिढीला आदर्श ठरावे, प्रेरणा मिळावी यासाठी भारत सरकारच्या टपाल खात्याच्या महाराष्ट्र परिमंडळाअंतर्गत कोल्हापूर विभागामार्फत हे विशेष टपाल तिकीट काढले जाणार होते. संस्कृती व संस्कार जोपासले आहेत. विविध शाखातील शैक्षणिक सुविधा देणारे ग्रामीण भागातील हे एकमेव आदर्श केंद्र तात्यासाहेबांच्या कर्तृत्वाने उभे राहिले आहे. तात्यासाहेबांनी सन एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये कोल्हापूरला स्थापन झालेल्या प्रजा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी सार्वजनिक कार्यास सुरुवात केली. स्वातंत्र्य चळवळीत ते सहभागी झाले होते. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, रत्नाप्पा कुंभार यांचे ते निकटवर्ती होते. प्रति सरकारच्या भूमिगत क्रांतिकारकांना आश्रय दिला होता. आज घराघरात वारणेचे दूध पोचले आहे आणि वारणेची साखर याची गोडी वाढवत आहे. कडोली जवळचा माळ एकेकाळी उजाड होता. येथे गवतही उगवत नव्हते. तेथे आज तात्यासाहेबांच्या कल्पनेने नंदनवन उभे राहिले आहे. सन एकोणावीसशे एकोणसाठ मध्ये तात्यांच्या स्वप्नातील साखर कारखाना वास्तवात आला. सहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी प्रत्यक्ष साखरेचे उत्पादन सुरू झाले. सुरुवातीला या साखर कारखान्याची गाळप क्षमता एक हजार टी सी डी होती, ती आता दहा हजार टी सी डी आहे. त्यावेळी चांदोलीचे धरण झालेले नव्हते. वारणेचे पाणी वाहून जात होते. त्यावर उपसा जलसिंचनद्वारे पाणी आणून ऊस पिकविण्याचे धाडस केले गेले. त्यांनी वारणेवर चार बंधारे आणि पासष्ट सहकारी पाणी पुरवठा संस्था उभ्या केल्या. एवढ्यावर न थांबता शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले पाहिजे यासाठी पूरक उद्योगही त्यांनी सुरू केले. दुग्धोत्पादन सुरू करून शेतकऱ्यातील घरातील महिलांनाही सक्षम केले. आज वारणा हे नावच दुधाची ओळख झाली आहे. साखरेबरोबर कागद आणि विद्युत निर्मिती हे साखर कारखाने पूरक उद्योगही त्यांनी उभे केले. विद्यार्थी मित्रांनो, आज वैद्यकीय क्षेत्रातील आयुर्वेदिक, दंतचिकित्सा यांचे अभ्यासक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. तसेच त्याचा फायदा महाराष्ट्रातील सर्व दूरच्या विद्यार्थ्यांनाही होत आहे. त्याचप्रमाणे इंजिनिअरिंगमधील विविध शाखातील शिक्षणही उपलब्ध आहे. आज येथे संगणक, कला, वाणिज्य, व्यवस्थापन, लष्कर, अभियांत्रिकी, विज्ञान अशा नानाविध शिक्षण देणारी अठरा शैक्षणिक संकुले उभी आहेत.
त्यांना विधानसभेसाठी उमेदवारीही मिळत होती, पण राजकारण हे माझे क्षेत्र नाही म्हणून त्यांनी नम्रतापूर्वक नकार दिला. त्यांनी वारणा उद्योग समूह आपले कुटुंब मानले व त्याचा विकास हाच ध्यास जपला. कारखाना हे मंदिर व सहकार ही तपश्चर्या या भावनेतून सहकाराचा स्वाहाकार होऊ दिला नाही. त्यांच्या घरातून त्यांना मोठी साथ मिळाली. त्यांची भावंडेही त्यांच्या मागे उभी राहिली व कारखान्याच्या जडणघडणीत सहभागी झाले. त्यांचे चिरंजीव विनय कोरे त्यांचा वारसा पुढे चालवितच आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाचे अध्यक्षपद भूषविले होते. वसंतदादा साखर इन्स्टिट्यूटचे ते उपाध्यक्ष होते. तसेच अनेक संस्थांमध्ये संचालक म्हणून त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तात्यासाहेब कोरे यांचे तेरा डिसेंबर रोजी सहकार महर्षींचे निधन झाले. तात्यासाहेब कोरे यांना सहकार महर्षी म्हणून ओळखले जाते. अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत तात्यासाहेब कोरे यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.